नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आणि खूप मोठी खुशखबर. namo shetkari Yojana 7व्या हप्त्याची तारीख ठरली. या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 2000 रुपये. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत 7व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच 2000 रुपये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक आधार देणारी ही योजना त्यांच्या शेतीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. या लेखात आपण योजनेचा ताज्या अपडेट आणि तारीख फायद्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. 7व्या हप्त्याची तारीख आणि निधी. चला तर बघूया मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणारी बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता लवकरच त्यांच्या हाती येणार आहे. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी दिलेली माहिती आहे. या हप्त्याचा लाभ राज्यातील 93,36,000 शेतकऱ्यांना मिळणार असून यासाठी शासनाने तब्बल 1932 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. योजनेचे फायदे आणि पात्रता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेला पूरक आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केंद्राकडून वार्षिक 6,000 रुपये आणि राज्याकडून अतिरिक्त 6,000 रुपये मिळतात, म्हणजेच एकूण 12,000 रुपये अनुदान 6 महिन्याच्या हप्त्यामध्ये थेट त्यांच्या जमा होते. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक ताण कमी करते आणि शेतीच्या खर्चासाठी मोठा आधार देते. चला तर मित्रांनो, कोण आहे पात्र बघूया आपण. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि त्याच्याकडे सातबाऱ्याची नोंद असावी. अर्जासाठी कागदपत्रे: आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा आणि रहिवासी. लाभ: प्रत्येक हप्त्यात 2000 रुपये, वार्षिक 12,000 रुपये. नोंदणी कुठे करायची? NSMYMAHAITORG वर करता येते. चला तर मित्रांनो, लाभार्थ्याची यादी बघूया. लाभार्थी यादी कशी तपासावी? तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजने लाभार्थी आहात का हे तपासण्यासाठी संकेतस्थळावर तुम्हाला nsmny.mahaitorg वर भेट द्या. येथे तुम्ही तुमचा आधार क्रमांक किंवा खाते टाकून बेनिफिशियरी स्टेटस तपासा शकता. या यादीत नाव असेल तर 7व्या हप्त्याला तुम्हाला लाभ मिळेल. जर नाव नसेल तर eKYC पूर्ण करून घ्या. चला तर मित्रांनो, बघूया कोणत्या दिवशी आपल्या खात्यात पैसे जमा होणार. हा हप्ता 9 किंवा 10 सप्टेंबर रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.